ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
शहापूर पोलीस ठाणे येथील उंबरखांड गावच्या हद्दीत अनोळखी इसमाचा खून करून पुरावा नष्ट केलेल्या गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण व शहापूर पोलीस ठाण्याच्या पथकाकडून अटक. दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजून एक्केचाळीस मिनिटांच्या पूर्वी उम- उबरखांड गावच्या हद्दीत मुंबई नाशिक महामार्गालगत मोकळ्या जागेत कोणीतरी अज्ञात आरोपी यांनी कोणत्या तरी अज्ञात कारणावरून एका अनोळखी पुरुष पंचवीस ते तीस वर्ष या जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं प्रेत मुंबई नाशिक महामार्गालगत टाकून दिलं. याबाबत पोलीस हवालदार तेरा दहा गोपाळ दत्तू भवन, नेमणूक शहापूर पोलीस ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद क्रमांक एकशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचं गांभीर्य पाहून मान्य श्री डॉक्टर डी एस स्वामी, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण, तसेच मान्य श्री भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांनी घटनास्थळी भेट देऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकामी आदेश देऊन मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री मिलिंद शिंदे, शहापूर विभाग यांनी सुरेश मनोरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण व जितेंद्र ठाकूर, पोलीस निरीक्षक शहापूर पोलीस ठाणे यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकामी वेगवेगळी पथकं तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं. सदर दोन्ही पथकांनी अहोरात्र अथक परिश्रम घेऊन घटनास्थळापासून सीसीटीव्हीच्या माध्यमातून तसेच महाराष्ट्र राज्यातील पोलीस ठाण्यातील मिसिंग बाबत माहिती प्राप्त करून तसेच अनोळखी मृतदेहाच्या फोटोचे बॅनर बनवून ते ठिकठिकाणी चिकटवून त्याबाबत माहिती प्रसिद्ध केली. तसेच राज्यातील विविध व्हॉट्सअप ग्रुप, पोलीस पाटलांचे व्हॉट्सअप ग्रुपवर अनोळखी मृतदेहाची माहिती देऊन ती प्रसिद्ध करण्यात आली. अनोळखी मृतदेहाचा तपास करत असताना सदर अनोळखी मृतदेह अशोक सुखदेव मध्ये, राहणार सावतामाळी नगर, पांढुर्ली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक याबाबत माहिती मिळून आली. तसे दोन्ही पथक हे मैताचे मूळ गावी जाऊन तिथं मैताचे नातेवाईक यांच्याकडे तपास केला असता मयत हा त्यांच्याच गावातील वसीम पठाण यांच्याबरोबर गेला असल्याची माहिती मिळाली. त्यास लागलीच ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं कौशल्यपूर्ण विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा त्याचा साथीदार राहुल गुंजाळ याच्यासह केलेला असल्याची कबुली दिल्यानं वरील पथकांनी राहुल गुंजाळ यास देखील ताब्यात घेतलं. त्याने देखील सदरचा गुन्हा केलेला असल्याची कबुली दिली आहे. यातील आरोपीत वसीम बालम पठाण वय बत्तीस, राहणार पांढुर्ली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, राहुल संजय गुंजाळ वय चोवीस, राहणार पांढुर्ली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांनी शीतल फोडसे हिच्या सांगण्यावरून गुन्हा केला असल्याची कबुली दिल्यानं महिला आरोपी शीतल केशव फोडसे, राहणार भंडारदरा वाडी, भरवीर, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक हेच ताब्यात घेऊन सर्व आरोपित यांना पुढील तपासकामी शहापूर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलं आहे.